सर्वदर्शनाय या माझ्या चॅनल परिवारातील सर्व सदस्यांना माझा प्रेमपूर्ण आदरपूर्वक नमस्कार. आजच्या दिवसातील सकारात्मक वाक्य आहे, मला विश्वास आहे की माझ्या आयुष्यातील प्रत्येक गोष्ट अचूकपणे उलगडत आहे आणि मी ते सर्व स्वीकारते आहे. पुन्हा एकदा, मला विश्वास आहे की माझ्या आयुष्यातील प्रत्येक गोष्ट अचूकपणे उलगडत आहे आणि मी ते सर्व स्वीकारते आहे. याचा थोडासा अर्थ किंवा याचे थोडेसे स्पष्टीकरण. काही वेळेला काही वेळेला नाही म्हणताना बऱ्याच वेळा किंवा रोज आपल्याला प्रश्न पडतो काही गोष्टींचा किंवा काही विषयांचा. असं का, हे का झालं असेल, हे का घडलं असेल, त्या बाबतीतच हे का असेल, हा जो का असतो, तर अशा काही आपल्याला पडणाऱ्या प्रश्नांमध्ये प्रश्नांची उत्तरे ही अलगद उलगडत असतात, अलगद उलगडत जातात. ज्यावेळेस आपल्याला हे प्रश्न पडतात आणि तुम्ही ज्यावेळेस ते ब्रह्मांडाबरोबर जोडले गेलेले असता, परमात्म्याबरोबर जोडलेले असता, त्यावेळेस तुम्हाला ते या प्रश्नांची उत्तरं दाखवून देतात. मग तिथे असा कुठलाही प्रश्न उरत नाही, कधी उरत नाही. प्रश्न, शंका, अविश्वास हा कधी उरत नाही ज्यावेळेस, जसं मी मागच्या व्हिडिओमध्ये सुद्धा सांगितलेलं आहे की मी मान्य केलं आहे, जे चांगलं घडतंय ते माझ्या आराध्य दैवतांमुळे, माझ्या गुरूंमुळे, त्यांच्या कृपाशीर्वादामुळे, आणि जे वाईट घडतंय ते माझं कर्म आहे, माझंच कर्म माझ्यासमोर उभं आहे. याला ना मी कोणाला कोणा व्यक्तींना दोष देते, ना मी माझ्या आराध्याला तर कधीच नाही, ना मी माझ्या भाग्याला दोष देते, अजिबातच नाही. भाग्य आणि कर्म, भाग्यात प्रत्येक गोष्टी लिहिलेल्या असतात, कर्मानी त्या आपण किती घ्यायच्या आणि कोणत्या सोडायच्या हे आपल्या हातात असतं. मग ती गोष्ट चांगली असो वा वाईट असो, आपलंच कर्म आपल्यासमोर उभं राहत असतं कायम. मग जसं मी सांगितलं की प्रत्येक गोष्ट आपल्यापुढे उलगडत राहते, हे कधी राहतं ते मी समजून घेते. या या प्रश्नां त्या प्रश्नांची उत्तरं कळतात, तुम्हालाही कळत असेल बरेच वेळा, अरे असं झालं म्हणून ते असं झालं, आणि ते आपण स्वीकारतो आणि ते स्वीकारायला हवं.
पुन्हा मी सांगते, जसं मी सांगते की ज्या चांगल्या गोष्टी घडतात ते आपल्याला मिळालेले आशीर्वाद असतात आणि ज्या वाईट असतात ते आपलंच कर्म असतं. हे ज्या वेळेस तुम्ही स्वीकारता, ज्या वेळेस तुम्ही सत्य स्वीकारता, त्याच वेळेस हे चमत्कार तुमच्या आयुष्यात घडतात. सगळ्यात पहिल्या दिवशीचं पहिलं वाक्य मला होतं, ज्यांचा विश्वास आहे, जे चमत्कारांवर विश्वास ठेवतात त्यांच्याच आयुष्यात चमत्कार घडतात. स्वतः आपल्या आराध्यांनी किंवा जे तुमचे श्रद्धास्थान आहे, जिथे तुमचे श्रद्धास्थान आहे त्यांनी तुम्हाला मार्ग दाखवावा किंवा कोणत्या ना कोणत्या रूपाने तुम्हाला पडलेल्या प्रश्नांची उत्तरे त्यांनी द्यावी, तुम्हाला ती उत्तरं मिळत जावी, हाच असतो चमत्कार. चमत्कारच आहे हा. तुम्ही त्यांच्याशी कनेक्ट होता, आत्मा आणि परमात्मा यांचं मिलन होतं, सरेंडर होता, शरणागत जाता तुम्ही, त्यांना मान्य करता, तुम्ही त्यांचं अस्तित्व मान्य करता. तुम्ही तुमच्या हातून केलेल्या चुका, तुमच्या हातून केलेलं वाईट कर्म, चांगलं कर्म हे मान्य करता. त्यावेळेसच ह्या गोष्टी घडतात, त्यावेळेसच हा चमत्कार घडतो म्हणजे घडतोच. हेही सकारात्मकच वाक्य आहे. पुन्हा एकदा मी वाक्य रिपीट करते. मला विश्वास आहे की माझ्या आयुष्यातील प्रत्येक गोष्ट उलगडत आहे. जी गोष्ट मला हवी आहे किंवा जी गोष्ट मला वाटतं की ही मला मिळावी, त्या गोष्टीशी निगडीत, तुमच्या प्रश्नांशी निगडीत उत्तरं तुम्हाला रोज मिळत जातात. तुम्हाला हवे हवे आहेत ते रस्ते तुमच्यासाठी मोर मोकळे होतात, ते तुमच्या पुढं मार्ग दाखवून देतात, ती दिशा तुम्हाला दाखवून देतात. आणि ज्या वेळेस तुम्ही ते स्वीकारता, ज्या वेळेस आपण ते स्वीकारतो की हो माझ्या आराध्यांनी, ज ह्याला दुसरा शब्द असा आहे की प्रत्येक प्रत्येक व्यक्तीच्या तोंडात एक वाक्य असतं, माझ्या हे नशिबात होतं म्हणून झालंय. याला दुसरा शब्द असं म्हणू की नशीब, प्रारब्ध, हे माझ्या प्रारब्धात होतं, हे माझ्या नशिबात होतं आणि ते मी स्वीकारतो किंवा ते मी स्वीकारते. हे ज्यावेळेस तुम्ही स्वीकारता त्यावेळेस तुमच्या आयुष्यात घडणारे चमत्कार हे वाढत जातात, ते तुमच्याबरोबर घडत जातात, सकारात्मकतेने घडत जातात, तुम्हाला त्याच्यातून सकारात्मक ऊर्जा मिळत जाते.
आजचं वाक्य पुन्हा एकदा, माझ्या आयुष्यातील प्रत्येक गोष्ट उलगडत आहे आणि मी ते सर्व स्वीकारते आहे. जय जय सियाराम, जय श्रीराम, जय जय राधे कृष्ण, जय श्री कृष्ण, जगदंब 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 स्वामी.